आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राज्यात महायुतीची सत्ता आल्यापासून पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीला धक्क्यावर धक्के बसत आहेत. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी, जे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनेक नेते आता महायुतीच्या विविध पक्षात प्रवेश करत आहेत. त्यातच आता कोल्हापूर, सांगली, सातारा पाठोपाठ सोलापूर जिल्ह्यातही प्रवेशाचा हा सिलसिला सुरू होत आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे अनेक नेते महायुतीत जात आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील दिग्गज नेते आणि माजी गृहराज्यमंत्री सध्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. एकतीस मे रोजी हे माजी गृहराज्यमंत्री शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झालेली आहे आणि या भेटीत त्यांच्या प्रवेशाचा निर्णय झाला आहे. एकतीस मे रोजी हे माजी गृहराज्यमंत्री शिंदे सेनेत प्रवेश करत आहेत. यापूर्वी सातारा जिल्ह्यातील उदय पाटील उंडाळकर यांचा प्रवेश झाला, काँग्रेस त्यांनी सोडलं. नंतर सध्या कोल्हापुरात माजी सभापती शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. सांगली जिल्ह्यात विलासराव जगताप, अजित घोरपडे, शिवाजीराव नाईक, राजेंद्रअण्णा देशमुख असे चार माजी आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार गटात गेलेले आहेत. त्यामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या चारही जिल्ह्यात सध्या महाविकास आघाडीला धक्क्यावर धक्के बसत आहेत. अनेक माजी आमदार, माजी मंत्री महायुतीच्या वाटेवर आहेत, काहींनी प्रवेशही केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता माजी गृहराज्यमंत्री सध्या काँग्रेस सोडून थेट शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. एकतीस मे रोजी त्यांचा प्रवेश झालेला आहे. हे माजी गृहराज्यमंत्री आहेत सिद्धराम म्हेत्रे, जे यापूर्वी माजी गृहराज्यमंत्री होते आणि ग्रामविकास खाते त्यांच्याकडे होता. अक्कलकोट तालुक्यात चार वेळा ते निवडून आले आहेत. तीन वेळा त्यांचा पराभव झाला. काही महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीतही त्यांचा पराभव झाला. त्यामुळे गेले काही दिवस काँग्रेस सोडण्याचा विचार त्यांचा सुरू होता आणि तो निर्णय आता झालेला आहे. नुकतंच त्यांनी उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यातच एकतीस मे ही तारीख निश्चित झालेली आहे. त्यामुळे आता माजी गृहराज्यमंत्री काँग्रेस सोडून निघाल्यामुळे काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जातो पश्चिम महाराष्ट्रातला. सांगलीतही खासदार विशाल पाटील आणि पृथ्वीराज पाटील या दोघांच्या भाजप प्रवेशाविषयी चर्चा सुरू आहे. कोल्हापुरातही काहींचा या संदर्भातच चर्चा सुरू असताना पश्चिम महाराष्ट्रात म्हेत्रे यांच्या रूपानं मोठा धक्का बसलेला आहे. येत्या काही दिवसात आणखी धक्के बसण्याची शक्यता आहे. के पी पाटील यांनी उद्धव सेनेला धक्का देत आता ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. आणखी काही माजी आमदार, काही माजी महापौरही सध्या काँग्रेस सोडून महायुतीतल्या तीन पक्षांपैकी एका पक्षात जाण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं असेच काही राजकीय अपडेट आपल्याला हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.